अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ॲडव्होकेट विजया राजे दीक्षित देखील अबोलीच्या घरी आलेली असते आणि तिला पाहिल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि ती रमाला विनंती करते, मला देखील अबोलीची ओटी भरायची आहे आणि रमा तिला ओटी भरायला लावते. आणि आपण पाहतो ओटी भरत असताना ती तिचे अभिनंदन करते आणि बोलते, अबोली तुझे खूप खूप अभिनंदन. आणि आपण पाहतो आरतीचे ताट घेत असताना अबोलीच्या गळ्यातल्या मंगळसूत्राला अडकते व मंगळसूत्र तुटते आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि विजयही अबोलीला बोलते, अबोली हे काय मंगळसूत्र तुटले म्हणजे येणारे मूल हे तुमच्या दोघांच्या नात्यासाठी अपशकुन आहे, ते तुम्हा दोघांना वेगळे करेल. आणि तेव्हा अबोली आणि सर्वजण हे अस्वस्थ होऊन विजयाकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या बाळामुळे अबोली व अंकुश यांच्यामध्ये काही दुरावा निर्माण होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.